नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्याने अभिमंत्रीत आणि आनंदीत झालेले गुरुनाथ महाराज मुंबईला परतले. त्यावेळेला त्यांनी स्वतः असे ठरवले की आपले गुरुनाथ हे नाव बदलून आपण गुरुदास हे नाव धारण करावे. त्यावेळेला त्यांची पत्नी गंगाबाई यांनी आनंदनाथ महाराजांना विचारले की आपण अक्कलकोटी काय बघितले? त्यावेळेला अतिशय आनंदविभोर होत प्रसन्न चित्ताने आनंदनाथ महाराजांनी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्यांचे आणि त्यांच्या अतिशय तेजस्वी अशा स्वरूपाचे वर्णन केले. ते वर्णन ऐकून गंगाबाई सुद्धा अतिशय आनंदीत आणि आश्चर्यचकित झाल्या. त्याच वेळेला त्यांनी आनंदनाथ महाराजांना अक्कलकोटी श्री स्वामी समर्थांच्या सेवेस जाण्याची परवानगी दिली आणि यथावकाश आनंदनाथ महाराज श्री स्वामी समर्थांच्या ओढीने स्वतःचा सर्व संसार प्रपंच व्यवहार गंगाबाईकडे सोपून ते अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ चरणी रुजू झाले. त्याच वेळेला गंगाबाई सुद्धा श्री स्वामी समर्थांच्या सेवेत नामस्मरणात दंग झाल्या. मुंबईहून आलेले आनंदनाथ महाराज अक्कलकोटी श्री स्वामी समर्थांच्या सेवेत अतिशय प्रसन्न चित्ताने राहू लागले. त्यांना अहोरात्र श्री स्वामी समर्थांच्या सेवेचा आणि नामस्मरणाचा ध्यास लागलेला असे. त्या अवस्थेतच त्यांची अवस्था अशी होत असे की ते विदेही अवस्थेमध्ये जात असत. त्यांना स्वतःचेही भान राहत नसे. कधी कधी आपल्या अंगावरती वस्त्र आहेत किंवा नाही याचीही त्यांना खंत नसे. पुढे पुढे तर आनंदनाथ महाराज हे लंगोटी नेसूनच सर्व सेवेकऱ्यांच्या समवेत वावरत असत. श्री स्वामी समर्थांच्या बद्दल अतिशय आपुलकी, अतिशय भक्ती असल्यामुळे त्या तंद्रीतच ते श्री स्वामींवर विविध तऱ्हेचे अभंग, अष्टके, वेगवेगळ्या काव्यरचना करीत असत. कधी कधी अभंगसुद्धा म्हणत असत. स्वामी पुढे भजने म्हणताना स्वामीही अतिशय प्रसन्न चित्ताने ते सर्व ऐकत असत. सहा वर्ष अशा तऱ्हेने गेल्यानंतर स्वामींनी त्यांना अक्कलकोटहून बाहेर जाण्यास परवानगी दिली आणि आपला कृपाप्रसाद म्हणून श्री स्वामी समर्थांनी स्वमुखातील आत्मलिंग पादुका काढून त्या आनंदनाथ महाराजांना प्रसाद म्हणून दिल्या. त्या आत्मलिंग पादुका सद्यस्थितीमध्ये वेंगुर्ला येथील आनंदनाथ महाराजांच्या मठामध्ये दर्शनार्थ ठेवलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थांचा कृपाआशीर्वाद घेऊन आनंदनाथ महाराज हे मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर तात महाराजांसमवेत ते बाबुलनाथ येथे जात असे. तेथे ते दोघेही नित्यनियमाने शिवशंकराचे दर्शन घेत असत. त्याच वेळेला त्या दोघांमध्ये श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्याविषयी आणि त्यांच्या लीलाविषयी पुष्कळसे बोलणे होत असे. असा काही दिवसांचा कालावधी गेल्यानंतर आनंदनाथ महाराज नाशिकच्या दिशेने निघाले. नाशिकला ते गोदावरीच्या काठी असलेल्या कपालेश्वर मंदिराजवळ राहणाऱ्या घोलप स्वामींना भेटले. घोलप स्वामी हे प्रसिद्ध असे ज्योतिषीही होते. घोलप स्वामींशी वार्तालाप ते अधूनमधून करीत असत. त्याच वेळेला नित्य नियमाने पवित्र अशा गोदावरी नदीत स्नानसंध्या करत असत. स्नानसंध्येनंतर ते मारुती रायाचे आणि प्रभू रामचंद्राचे नित्यनियमाने दर्शन घेत असत. असा नित्यक्रम त्यांचा नाशिकच्या पुण्यक्षेत्री काही दिवस सुरू होता. तदनंतर ते शिर्डीच्या दिशेने निघाले. शिर्डीच्या दिशेने येत असताना वाटेत येवल्याजवळ असलेल्या सावरगावी ते गेले. सावरगावी त्यांनी श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना केली. तेथे काही काळ वास्तव्य करून ते जवळच असलेल्या शिर्डी येथे साईनाथांना भेटण्यासाठी गेले. साईनाथ आणि आनंदनाथ महाराज या दोघांमध्ये श्री स्वामी समर्थांविषयीच्या दैवी सामर्थ्याच्या गुजगोष्टी होत असत. काही काळ तेथे राहून पुन्हा आनंदनाथ महाराज सावरगावी परत आले. सावरगावी तेथे अनेकांना उपदेश मार्गदर्शन केले. सावरगावी त्या मठाची व्यवस्था लावून ते अतिशय तृप्त मनाने आनंदविभोर अवस्थेत अक्कलकोटी यायला निघाले.